वयस्कर नाही तो, तेवढं वयस्कर कुणीच नाही. तुम्ही पळायला सांगितलं ना, आता सुद्धा चिखल सोडून.
ये. जायचं का मग तिकडे? हा? तिकडे जायचं? तिकडे नाही, अजून इकडचा रस्ता बघितला नाही तुम्ही. ठीक आहे,
बसा सर, बसा.
सर्वांनी लक्ष द्या.
नाही, हे बघ, चेहरे आहे ना.
हात पुढे करायचे.
घ्या बो
केले?
घे ना सगळ्यांचं
या उंच.
बघा बरं का नीट काळजीपूर्वक बघा.
सरळ या खाली, सरळ इकडे, इकडे या खाली, सरळ.
सगळ्यांचा व्यायाम झाला.
असं करा, असं करा, करा.
हात सुटला नाही पाहिजे, हात सुटला नाही पाहिजे.
हात सोडायचा नाही.
मेन प्रकार हाच आहे. हे असं सगळ्याला येतं आपल्याला. मेन मेन प्रकार हा आहे, हात सुटला नाही पाहिजे.
सरळ घ्या, असा करा, असा करा, करा असं. हा, सरळ आला पाहिजे असा, हात सोडायचा नाही.
हात हात नाही सुटू द्यायचा. हात सुटला मग काही उपयोग नाही. हात नाही सोडायचा.
या,
फास्टच घ्या थोडं, लगेच. मॅडम झालं बरोबर, साखरे मॅडमचं बरोबर आलं.
इकडे लक्ष द्या.
थोडं नाही नाही चेंज घ्या थोडं मागे पुढे खाली थोडं थोडं बदल करा. तसेच घ्या, असं घ्या, असं घ्या. नाही ते त्यांच्या हे काय सोडून फक्त हे घ्या.
परत सरळ घ्या, या वरती सरळ. तोपर्यंत भूक लागेल तुम्हाला. सरळ या इकडे, करा असं, करा असं.
साखरे मॅडमचं बरोबर आहे, देवरे मॅडमचं नाही झालं. साखरे मॅडमचं बरोबर.
होत आहे का? हे बघा, हात सरळ करायचे. सोडला?
बावीसकर सर जमतं ना?
हा, करा. घ्या, सरळ घ्या, घ्या असे खेळा फुगडी.
कोण आहे?
केला का?
कृती एकदम सोपी आहे, फक्त ती थोडीशी सरांनी फिरवून सांगितलेली आहे, त्याच्यामुळे हे आहे, बाकी काही नाही.
नाही ग, हाच आहे ना, असं केलं ना, असं केलं.
येत आहे सर्वांना? हे बघा, अगदी सोपं आहे. इकडे बघा,
तांबड्या आपल्याला तर एकदम
हात सरळ केले, दोघं क्रॉसमध्ये घ्यायचे.
कोण दाखड मला येत ना
हा हात इकडे करायचा, हा इकडे वरती, वरती करायचा, वरती करा.
खालचा हात जो आहे ना तो असा त्याचा तळवा वरती करायचा.
खालचा हात वरती असा केला, हा हात जोडा, करा. झालं? ठीक आहे, सिट डाऊन.
यांना जमत नाही.
अजून एक ओपन.